जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात मार्ग काढण्यासाठी नेमलेल्या सुबोध कुमार समितीनं आपला अहवाल सादर केलेला आहे. मात्र जुनी आणि नवी पेन्शन योजना यात काय फरक आहे आणि सुबोध कुमार समितीच्या अहवालानुसार जुन्या पेन्शनसाठी किती कोटी रुपये लागणार आहेत, त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया. विधानसभेपूर्वी नोकरदारांना खुशखबर. जुन्या पेन्शनसाठी 3500 कोटी. सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं जुन्या पेन्शन योजनेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. सरकारनं नेमलेल्या सुबोध कुमार समितीनं नव्या आणि जुन्या पेन्शन योजनेतून मध्यम मार्ग काढत आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला. त्यानुसार या योजनेसाठी 3500 कोटी बाजूला काढावे लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या दोन्ही योजनांमध्ये नेमका काय फरक आहे, पाहूया. पेन्शन योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेत 50% पेन्शनची हमी, तर नव्या पेन्शन योजनेत पेन्शनची पक्की हमी नाही. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या पत्नी किंवा पतीला पेन्शन, तर नव्या पेन्शन योजनेत तफावत. जुन्या पेन्शन योजनेत महागाई भत्त्याची तरतूद, तर नव्या पेन्शन योजनेत महागाई भत्त्याची तरतूद नाही. जुनी पेन्शन योजना सरकारी तिजोरीवर आधारित, तर नवी पेन्शन योजना बाजारावर आधारित. अर्थसंकल्पातील माहितीनुसार राज्यावर 7.5 लाख कोटींचं कर्ज असल्याचं समोर आलेलं आहे. त्यात 20,000 कोटींची महसुली तूट आहे. त्यानंतरही विविध योजनांसाठी सरकारनं तब्बल 90,000 कोटींच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत. त्यामुळे राज्यात उत्पन्नाचा ओघ कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती आहे. त्यातच सरकारनं योजनांच्या जाहिरातींसाठी 270 कोटींची तरतूद केली आहे. हे कमी की काय, आता सरकार सुबोध कुमार समितीच्या अहवालानुसार जुन्या पेन्शन योजनेची घोषणा करण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. त्यासाठी दरवर्षी राज्याच्या तिजोरीवर 1 ते 1.25 लाख कोटींचा भर पडणार आहे. त्यामुळे सरकार हे पैसे आणणार कुठून, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam TV.